कधीकाळी शेतीला पूरक असणारा दुग्ध व्यवसाय आता अनेक शेतकऱ्यांचा प्रमुख व्यवसाय झाला आहे. त्यामुळे साहजिकच चाऱ्याची मागणी वाढली. गाभण आणि दुभत्या जनावरांना उन्हाळ्यातही हिरव्या चाऱ्याची योग्य प्रमाणात उपलब्धता असणं हे फायदेशीर पशुसंवर्धन आणि दूध उत्पादनाची पहिली पायरी आहे. जनावरांना त्यांच्या शारीरिक वाढीसाठी आणि चांगल्या आरोग्यासाठी आवश्यक असणारी पोषणमूल्य हिरव्या चाऱ्यातून मिळतात. या चाऱ्यात प्रथिनं, स्निग्ध पदार्थ, खनिज, जीवनसत्व भरपूर असतात. म्हणून हिरवा चारा दैनंदिन आहारात देणं गरजेचं आहे. उन्हाळ्यात मात्र नेहमीच हिरव्या चाऱ्याची टंचाई भासत असते. यावर मात करण्यासाठी वेगवेगळ्या चारा पिकाची लागवड करावी असं डॉक्टर शिवाजी दमामे म्हणतात. डॉक्टर शिवाजी दमामे हे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील अखिल भारतीय समन्वित चारा पीक संशोधन प्रकल्पात चारा पैदासकर म्हणून कार्यरत आहेत. शेतकरी उन्हाळ्यात हिरव्या चाऱ्याच्या कमतरतेमुळे जनावरांना शेतीतील दुय्यम पदार्थ जसं की कडबा, भुसकट बांधावरील गवत यात पौष्टिकता कमी असते. असं खाद्य जनावरांच्या अन्न घटकांची गरज पूर्ण करू शकत नाही. तेव्हा उन्हाळ्यातही आपल्या जनावरांना सकस चारा उपलब्ध करून देण्यासाठी चारा उत्पादनाचं तंत्रज्ञान समजून घ्यायला पाहिजे असं डॉक्टर शिवाजी दमामे म्हणतात.
आपणास माहीत आहे की उन्हाळ्याच्या हंगामामध्ये चाऱ्याची नेहमीच टंचाई भासत असते आणि अशावेळी चारा पिकाचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. तर या ठिकाणी आपल्याला चारा पीक योजनेमध्ये आपल्याला वेगवेगळ्या पिकांची लागवड केली जाते उन्हाळ्या हंगामामध्ये. त्या संदर्भात आपल्याला अधिक माहिती देत आहे. उन्हाळ्या हंगामामध्ये पशुधनासाठी चाऱ्याची अत्यंत आवश्यकता असते, कारण या चाऱ्यामध्ये सर्व प्रकारचे अन्न घटक पशुधनासाठी आवश्यक असतात. ते त्याच्यामध्ये समावेश असल्यामुळं त्याच्यामध्ये प्रथिनं, कार्बोहायड्रेट, क्षार इत्यादी घटक असतात की ज्याच्यामुळं पशु पशूंचं आरोग्य अतिशय चांगल्या प्र प्रतीचं राहत असतं, पशुमध्ये उत्पादन क्षमता वाढत असते. त्यासाठी आपल्याला ह्या चाऱ्याचं उ उपलब्धता उन्हाळ्या हंगामामध्ये होण्यासाठी आपल्याला त्या त्याचं तंत्रज्ञान समजावून घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपण जर विचार केला पशुधनाच्या खाद्यामध्ये खुराक दोन ते पाच किलो आपण देत असतो आणि उरलेला जो आहे पंचवीस टक्के जो जो पंचवीस किलो हा आपल्याला हिरवा चारा द्यावा लागतो. आता हिरव्या चाऱ्यापैकी एक तृतीयांश भाग हा वाळलेला चारा आणि दोन तृतीयांश भाग हा हिरवा चारा असतो.
जनावरांना आहार देताना तो संतुलित असला पाहिजे. संतुलित आहार म्हणजे त्या आहारातून जनावरांच्या सर्व गरजा पूर्ण होतील याकरिता पशुखाद्याबरोबर हिरवा आणि कोरडा चारा द्यायला हवा. हिरव्या चाऱ्यामध्ये एकदल आणि द्विदल असा दोन्ही प्रकारचा चारा असायला हवा. वेगवेगळ्या चारा पिकांमध्ये संकरित नेपियर हे बहुवार्षिक पीक असल्यामुळे याची लागवड शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे. जनावरांच्या पोषणासाठी अतिशय पौष्टिक चारा म्हणून संकरित नेपियरला ओळखलं जातं.
चारा पीक लागवड तंत्रज्ञानामध्ये आपल्याला सर्वप्रथम विविध प्रकारचे चारा पिकं माहीत असणं गरजेचं आहे. याच्यामध्ये आपल्याला काही एकदल चारा पिके आहेत, काही द्विदल चारा पिके आहे, काही एका कापणीसाठी येणारे आहेत, काही बहु कापणीसाठी असणारी चारा पिकं आहे. आता आपल्याला एकदल चाऱ्यामध्ये मका, ज्वारी, बाजरी अशा प्रकारची चारा पिके येतात. तर द्विदल चाऱ्यामध्ये लसूण घास, स्टायलो, चवळी या पिकांचा समावेश होतो. आता सर्वप्रथम संकरित नेपियरमध्ये आपल्याला जी फुले जयवंत, फुले गुणवंत अशा आणि बी एन एस टेन किंवा इतरही विद्यापीठाच्या अनेक जाती आहेत. तर संकरित नेपियर म्हणजे बाजरी आणि नेपियर यांचा क्रॉस आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला बाजरी बाजरीमधले जे कमी ऑक्झलेट या कमी करता येतं आणि संकरित नेपियरची लागवड करण्यामध्ये जनावरांना जो ऑक्झलेटचा अपाय होणार आहे तो आपल्याला कमी करता येतो. तर संकरित नेपियरसाठी आपल्याला जमिनीमध्ये मध्यम ते भारी जमीन चालत असते. या ठिकाणी आपल्याला जमीन ही सर्वसाधारणपणे मध्यम आणि भारी असावी आणि सुरुवातीला त्याच्यामध्ये आपल्याला सरी वरंबे या पद्धतीनं आपल्याला लागवड करायची आहे. या ठिकाणी ठोंबे किंवा दोन डोळ्याच्या कांड्या आपल्याला वापरता येतात. आता साधारण सर्वसाधारणपणे एक हेक्टराला अठरा हजारपर्यंत आपल्याला ठोंबं किंवा दोन डोळ्याच्या कांड्या वापराव्या लागतात आणि ह्यांचं जे अंतर आहे साठ बाय तीस या पद्धतीनं घ्यायचं आहे. संकरित नेपियरसाठी जी खताची मात्रा द्यावी लागते त्याच्यामध्ये दोनशे पंचवीस किलो नत्र, पंच्याहत्तर किलो स्फुरद आणि साठ साठ किलो पालाश अशी मात्रा आहे. पेरणीच्या वेळी सर्वसाधारण या यापैकी पंच्याहत्तर किलो नत्र आणि निम्मा स्फुरद आणि निम्मा पालाश याची मात्रा द्यावी लागते आणि सहा महिन्यानंतर अशीच मात्रा आपल्याला परत एकदा बांधणीच्या वेळेला रिपीट करायची आहे.
यानंतर संकरित नेपियरच्या ज्या कापण्या होतात त्या प्रत्येक कापणीच्या वेळेला आपल्याला नत्राचा अधिकचा डोस तीस किलोचा डोस प्र प्रत्येक कापणीच्या वेळेला देणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी संकरित नेपियरपासून नेपियरची जी कापणी आहे ती साधारणपणे पहिली कापणी जी साधारणपणे दोन महिन्यांनी येत असते आणि त्यानंतर ज्या ज्या कापण्या आहेत ते पंचेचाळीस दिवसाच्या अंतराने द्या करायच्या आहेत. वर्षभरामध्ये साधारणपणे सहा कापण्या होत असतात आणि त्यापासून आपल्याला एक बाराशे ते पंधराशे क्विंटल प्रति हेक्टरी एवढं उत्पादन येत असतं. संकरित नेपियरमध्ये पोषणमूल्य चांगले आहे, त्यामध्ये साधारणपणे दहा टक्के प्रथिनं आणि इतर कार्बोदके यांचा समावेश होतो की ज्याच्यामुळं आपल्याला पशुधनाच्यासाठी त्याचा फायदा होत असतो.
पावसाळ्यात शेतकऱ्यांकडे जनावरांसाठी भरपूर चारा उपलब्ध असतो. उन्हाळ्यात मात्र हिरवा चारा कमी होत जातो. हिरव्या चाऱ्याअभावी पशूंचं दूध उत्पादन आणि आरोग्यावर परिणाम होतो. उन्हाळ्यातही चाऱ्याची टंचाई भासू नये म्हणून लसूण घास या पिकाच्या लागवडीची शिफारस केलेली आहे.
लसूण घास हे पीक द्विदल पीक आहे की ज्याच्यामध्ये वीस ते पंचवीस टक्केपर्यंत प्रथिनाचा असतं प्रथिनाचा अंश असतो आणि ज्याच्यामुळं पशुधनांना चांगल्या प्रमाणामध्ये प प्रत पौष्टिक खाद्य मिळत असतं. तर या लसूण घासाबद्दल आपल्याला लागवड तंत्रज्ञान माहिती असणं गरजेचं आहे. तर लसूण घासाची जे जाती आहेत त्याच्यामध्ये विद्यापीठाने काढलेल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाची आर एल एटी एट किंवा आर एल अठ्ठ्याऐंशी जात आहे. याशिवाय आनंद युनिव्हर्सिटी गुजरातमधील आनंद दोन, आनंद तीन अशा एक वर्षाच्या जाती आहेत. पण आपल्या जातीचं वैशिष्ट्य आहे की ही जात आपल्याला तीन वर्षापर्यंत आपल्याला उत्पादन देत असते आणि चांगल्या प्रकारचा आपल्याला चारा मिळत असतो आणि उन्हाळी हंगामामध्ये हा चारा आपल्याला कंटिन्युअस मिळण्याचा फायदा होत आहे. तर यामध्ये या लसूण घासाची पेरणी करण्यासाठी साधारणपणे मध्यम ते भारी जमीन लागते आणि महत्त्वाचा भाग म्हणजे याच्यामध्ये निचरा होणारी जमीन लागते, कारण निचरा जर झाला नाही तर मरीचं प्रमाण त्याच्यामध्ये वाढू शकतं. तर त्यासाठी आपल्याला जमिनीचं सिलेक्शन महत्त्वाचं आहे. याशिवाय लसूण घासाची पेरणी ही ज्या ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी आहे, साधारण पाचशे मिलीमीटरच्या आसपास पाऊस आहे, अशा ठिकाणी करणं गरजेचं आहे. जर तुम्ही जर ही या पिकाची लागवड अतिपावसाच्या ठिकाणी केली तर हे पीक आपल्याला वर्षभर जगणार नाही, त्याच्यामध्ये मर होण्यास मर होते आणि हे पीक बहुवर्षही घेता येत नाही. तर या पिकाची लागवड ही साधारणपणे आपल्याला रब्बी हंगामामध्येच करावी लागते की जेणेकरून आपल्याला उन्हाळ्यामध्ये सुद्धा हा चारा आपल्याला चांगल्या प्रतीनं प्रकारे उपलब्ध होणार आहे.
तर या पिकाची लागवड करत असताना आपल्याला वाफे तयार करून घ्यायचे आहेत, सपाट वाफे तयार करून घ्यायचे आहेत आणि जमीन भुसभुशीत करून घ्यायची आहे आणि काकऱ्या आपल्याला तीस सेंटीमीटर अंतरावरती काकऱ्या पाडून घ्यायच्या आहेत आणि ह्या पिकाचं जे बियाणं आहे साधारणपणे तीस किलो प्रति हेक्टर या प्रमाणामध्ये वापरायचं आहे. तर काकऱ्यामध्ये आपण बोळीनं हातात चिमटीनं आपल्याला बी पेरावं लागतं आणि पेरल्यानंतर आपण ते हल वरच्यावरती आपल्याला बुजवून घ्यायचं आहे. यानंतर पिकाला आवश्यकतेनुसार पाणी देण्याची गरज असते. तर या पिकाची लागवड करत असताना आपल्याला खताची मात्रासुद्धा महत्त्वाची आहे. या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला शेणखत देणं गरजेचं आहे. या पाच ते दहा टन शेणखत द्यावं आणि याशिवाय याचा जो खताचा मात्रा आहे तो वीस ऐंशी चाळीस असा आहे, कारण नत्राचं प्रमाण कमी द्यावं लागतं. या त्याचं कारण असं आहे की याच्या मुळाच्या वरती गाठी असतात की न ती नत्राचं स्थिरीकरण करत असतात. लसूण घासामध्ये जी कापणी करावी लागते हे प्रत्येक एकवीस दिवसांनी आपली कापणी करावी लागते. हे पीक साधारणपणे ज्यावेळेस फुलोऱ्याच्या अवस्थेत येतं त्याच वेळेला कापणी करावी, कारण फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये याच्यातला जे अन्नांशाचा घटक आहे तो जास्त प्रमाणामध्ये असतो की ज्यामुळं आपल्याला जनावरांच्या आरोग्यासाठी सर्व पोषक द्रव्ये, विटॅमिन्स, मिनरल्स आणि याशिवाय आपल्याला प्रथिनं, कार्बोदके हे चांगल्या पद्धतीने मिळत असतात. त्यामुळं या पिकाची कापणी फुलोऱ्याच्या पन्नास टक्के फुलोऱ्याच्या अवस्थेत करणं हे अत्यंत गरजेचं आहे. या पा या पिकापासून आपल्याला बाराशे ते पंधराशे क्विंटलपर्यंत आपल्याला उत्पादन होत होत असतं.
कॅक्टस म्हणजे निवडुंगाची रोपं रोपवाटिकेच्या माध्यमातून तयार करून प्रत्यक्ष शेतात लागवडीसाठी वापरता येतात. लागवडीपासून एका वर्षानंतर पिकाची फारशी काळजी घ्यावी लागत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या दृष्टीने हे उत्तम चारा पीक आहे.
विद्यापीठामध्ये आपल्याला काटेविरहित किंवा अतिशय काटे जवळजवळ नसलेल्या अशा काही जाती आम्ही एकत्रित करून त्याचा एक डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट शेतकऱ्यांच्यासाठी आम्ही उपलब्ध केलेला आहे. हा प्लॉट साधारणपणे दोन हजार अठरापासून आम्ही तयार केलेला आहे. तर या ठिकाणी कॅक्टस म्हणजे नागफणी चा वापर आपल्याला उन्हाळ्यामध्ये खास करून ज्यावेळेस जनावरांना आपल्याला हिरवा चाऱ्याची उपलब्धता कमी असते किंवा जर नसते अशा वेळेला आपण जर कोरड्या चाऱ्याबरोबर काही प्रमाणामध्ये याचा जर समावेश केला तर जनावरांच्या खा आहारामध्ये हिरव्या चाऱ्याचा समावेश होईल.
तर कॅक्टस हे साधा ही केवळ आपल्याला ज्या ठिकाणी अत्यंत मुरमाड जमीन आहे नि आणि निचऱ्याची जमीन आहे, डोंगर उताराची जमीन आहे, अशा ठिकाणी आपल्याला लागवड करणं शक्य आहे. कॅक्टसची जी पानं आहेत ती आपण डोंगर उतारावरती साधारणपणे थोडासा उ उंचवटा सरी वरंबा टाईप असं तयार करून चार बाय सहा किंवा दोन बाय चार किंवा जवळजवळ जवळसुद्धा आपण लावू शकतो. आणि ह्याची लागवड त्या त्याची जी पानं आहेत ती आपल्याला त्या एक बाय एक फुटाच्या खड्ड्यामध्ये लावून करायची आहे. ही जी लागवड आहे ती उन्हाळ्यामध्ये करावी किंवा आपण खरीप हंगामामध्ये पावसाळ्याच्या अगोदर जरी केली तरी चालते. आणि मग आपल्याला त्यानंतर प्रत्येक वर्षी आपल्याला उत्पादन असं वाढत वाढतं उत्पादन आपल्याला मिळू शकतं. तर ह्या कॅक्टससाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची जादा खताची गरज लागत नाही. जमिनीची आवश्यकता म्हणजे साध्या जमिनीची म्हणजे मुरमाड जमिनीची आवश्यकता असते. त्यामुळे कमीत कमी खर्चामध्ये आपल्याला व चा हिरवा चारा उत्पादन होणार आहे. अशा प्रकारच्या जवळजवळ पन्नास जाती आम्ही या ठिकाणी उपलब्ध केल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माहितीसाठी के आपल्याला उपलब्ध आहेत. तर त्याचा लाभ जर शेतकऱ्यांनी घेतला तर त्यांना कॅक्टस हे एक ॲडिशनल सोर्स म्हणून आपल्याला उपयोग करून घेता येईल.
वासरं सशक्त जन्माला यावीत म्हणून गाभण जनावरांना आणि दुधाची उत्पादन क्षमता जास्त काळ टिकावी म्हणून पशूंच्या आहारात हिरवा चारा असलाच पाहिजे. त्यापासून उत्तम प्रतीचा मुरघासही करता यावा आणि असे तृणधान्यवर्गीय चारा पीक म्हणजे मका. मका हे सकस, पौष्टिक आणि जास्त उत्पादन देणारं पीक म्हणून ओळखलं जातं. पाण्याची सोय असेल तर कोणत्याही हंगामात ते घेता येतं. त्यामुळे मक्याची लागवड मोठ्या प्रमाणावर होत आहे असं डॉक्टर संदीप लांडगे म्हणतात. डॉक्टर संदीप लांडगे हे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथील चारा पीक संशोधन केंद्रात सहाय्यक प्राध्यापक आहेत.
शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम मका हे आजकाल असं एक चारा पीक आहे, ते अतिशय जलद वाढणारं, अतिशय पालेदार, त्यानंतर रुचकर आणि चविष्ट असं हे एक चारा पीक आहे. आणि आजकाल या चारा पिकाच्या बाबतीत जर बघितलं तर हे चारा पीक मुरघास म्हणून आजकाल सर्वच शेतकरी वापरायला लागले आणि सगळ्या चारा पिकांमध्ये हे मका हे चारा पीक आज सगळ्यात पुढे येत आहे. कारण याचा एकमेव कारणमध्ये या मकाच्या चाऱ्यामध्ये शर्कराचे जे प्रमाण आहे किंवा प्र शर्करा आणि प्रथिने या दोन्हींचंही प्रमाण अतिशय जास्त आहे. आणि प्रथिनांचं प्रमाण जर बघितलं तर नऊ ते अकरा टक्के या प्रमाणात या पिकामध्ये प्रथिनांचं प्रमाण आहे. तर या मशागती पद्धतीमध्ये आपल्याला मध्यम ते चांगल्या प्रतीची अशी एक चांगली निचरा होणारी शेतजमीन अत्य आवश्यक आहे. आणि या शेतजमिनीमध्ये सुरुवातीला आपल्याला एक खोल नांगरट करून घ्यायची आहे, दोन तीन कोळवाच्या पाळ्या द्यायच्या आहेत आणि दोन तीन कोळवाच्या पाळ्या झाल्यानंतर आपल्याला एकरी किंवा हेक्टरी पाच टन शेणखत आपल्याला या पिकामध्ये टाकायचं आहे. आणि जमीन चांगली भुसभुशीत झाल्यानंतर या चारा पिकाची जी काही पेरणी आहे ही तीस सेंटीमीटर अंतरावर हेक्टरी पंच्याहत्तर किलो बियाणं या मात्रेत आपल्याला या पिकाची पेरणी करायची आहे. आणि पेरणी करताना जे बीज प्रक्रिया आहे ते आझोटोबॅक्टर हे जीवाणूसंवर्धक जे आहे या जीवाणूसंवर्धकाचे आपल्याला दोनशे पन्नास ग्रॅम प्रति दहा किलो या प्रमाणात त्याची बीज प्रक्रिया करणं आवश्यक आहे. आणि या पिकाची पेरणी एकदा की चांगली आपण केली का मग बाकीचे जे कीड आणि रोग व्यवस्थापन किंवा मकाचे जे फॉल आर्मीवर्म आपण म्हणतो मकावरील लष्करी अळी त्याचंही जर त्यामध्ये जर आली तर त्याचंही आपण त्या प्रमाणात त्या त्यावेळेस जर योग्य वेळेस जर नियंत्रण केलं तर काही अडचण नाही. त्यानंतर शेतकरी बंधूंनो या मका पिकाच्या बाबतीत अजून एक महत्त्वाचं म्हणजे खताची जी मात्रा आहे ती पेरणीच्या वेळेस आपल्याला शंभर पन्नास पन्नास अशी खताची मात्रा देणं आवश्यक आहे. आणि ही खताची मात्रा जी आपण देतोय ती काही प्रमाणात आपल्याला विभागून द्यायची आहे. म्हणजे शंभरमध्ये पन्नास किलो जे नत्राची मात्रा आहे ती पेरणीच्या वेळेस पन्नास किलो स्फुरद, पन्नास किलो पारा हे पेरणीच्या वेळेस द्यायचे. फक्त नत्राचा उरलेला अर्धा जो डोस आहे ते एक महिन्यानंतर आपल्याला त्या पिकाला तो द्यायचा आहे, म्हणजे तो चांगला लागू पडतो. आणि हे अतिशय जलद वाढणारं चारा पीक आहे आणि जलद वाढलेलं असण्याकारणानं साधारणतः पन्नास टक्के पीक फुलोऱ्यात साधारणतः पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसात हे पीक फुलोऱ्यात येतं. आणि या अवस्थेत आपल्याला हे मकाची कापणी करून जनावरांना खाऊ घालायचं आहे. आणि जर शेतकऱ्यांना आपल्याला याचा मुरघास जर बनवायचा असेल तर मकाचे जे दाणे आहेत ते मकाच्या कणसातील दाणे चिकात आल्यानंतर साधारणतः त्याची आपल्याला कापणी करायची आणि ती कापणी केल्यानंतर तो मुरघास जो आहे तो थोडा सुकून देऊन मग आपल्याला त्या पिकाचं ते मुरघाससुद्धा बनवायचा आहे.
जनावरांसाठी हिरवा चारा म्हणून ज्वारी हे असंच उत्तम पीक आहे. लागवडीसाठी सुधारित वाणांची निवड केली तर शेतकरी आपल्या पशुधनासाठी अधिक हिरवा चारा मिळवू शकतात.
दुसरं जे महत्त्वाचं चारा पीक आहे ते आहे ज्वारी. ज्वारी हे महाराष्ट्रातील प्रमुख जे चारा पीक आहे त्यामध्ये पारंपरिक असं हे चारा पीक आहे. आणि या ज्वारीच्या बाबतीत जर जर बघितलं तर महात्मा फुले फुले कृषी विद्यापीठानं जे वेगवेगळे प्रकारचे वाण तयार केलेले आहेत फक्त चाऱ्यासाठी, तर यामध्ये जे वेगवेगळे वाण आहेत त्याच्यामध्ये फुले अमृता, फुले गोधन आणि रुचिरा हे तीन वाण आपण तयार केलेले आहेत.
आणि या वाणांच्या बाबतीत जर बघितलं तर हे तीन वाण आपण शेतकऱ्यांनी जर लावले तर या तीन वाणांचं वैशिष्ट्य असं आहे की ही यांचे जे खोड आहेत हे मऊ आहेत, रुचकर आहेत आणि पालेदार आहेत आणि जनावरं अतिशय च चवीनं खातात. आणि ज्वारीच्या बाबतीत जर बघितलं याच्यामध्ये सुद्धा प्रथिनांचं प्रमाणसुद्धा नऊ ते दहा टक्क्यापर्यंत याच्यामध्ये प्रथिनांचं प्रमाण आहे आणि बाकीही अन्नघटक चांगल्या प्रमाणात असल्यामुळे ज जनावरे हा चारा अतिशय <coughs> आवडीनं खातात. त्यानंतर जर काही लोक धान्यासाठी जी ज्वारी घेतात त्यामध्ये जो उरलेला कडबा आहे तो सुद्धा लोक याच्यामध्ये फार आवडीनं ते टाकत असतात. त्यानंतर याची जी आपल्याला पेरणी करायची आहे किंवा मशागत करायची आहे तर त्यात जर बघितलं तर या पिकाची जर मशागत करायची चांगली करायची असली चांगली जमीन चांगली नांगरट करून घ्यायची आहे आणि नांगरट केल्यानंतर त्या पिकामध्ये साधारणतः आपल्याला दोन ते तीन कुळवाच्या पाळ्या झाल्यानंतर हेक्टरी आपल्याला चाळीस किलो बियाणं हे ज्वारीचं आपल्याला आवश्यक असतं आणि हे चाळीस किलो बियाणं तीस सेंटीमीटर अंतरावर आपल्याला पाभरीनं पेरणी करून घ्यायची आहे. आणि पेरणी करतानाच याच्यामध्ये आझोटोबॅक्टर हे जे सीमा जीवाणू संवर्धक आहे याची आपल्याला बीज प्रक्रिया दोनशे पन्नास ग्रॅम प्रति दहा किलो या प्रमाणात आपल्याला बीज प्रक्रिया करणं आवश्यक आहे आणि ते करणं गरजेचं आहे. आणि हे केल्यानंतर सुरुवातीला आपली जी ज्वारी आहे ते साधारणतः आठ ते दहा दिवस किंवा पंधरा दिवसापर्यंत ज्वारीची उगवल्यानंतर जनावरं खाणार नाही याचीसुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. त्यानंतर शेतकरी बंधूंनो जर महत्त्वाची काळजी जर घेतली तर या पिकामध्ये जी खतांची मात्रा आहे तर शंभर, पन्नास आणि चाळीस अशी खतांची मात्रा आहे. शंभर किलो नत्र, पन्नास किलो स्फुरद आणि पन्नास किलो चाळीस किलो पा पालाश अशी खतांची मात्रा आहे. त्यापैकी अर्धा डोस जो आहे नत्राचा आणि फुल डोस न स्फुरद आणि पालाश हे पेरणीच्या वेळी द्यायचे आहे आणि उरलेला नत्राचा जो अर्धा डोस आहे तो आपण पिकाच्या उगवणीनंतर किंवा पेरणीनंतर एक महिन्यानं आपल्याला तो डोस देणं गरजेचं आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर आपलं जे पीक कापणीला जे येणार आहे ते साधारणतः पस पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसात आपल्याला या पिकाची कापणी किंवा पन्नास टक्के फुलोऱ्यात असताना आपल्याला या पिकाची कापणी करायची गरज आहे. आणि कापणी करताना आपण ती व्यवस्थित जर कापणी केली आणि व्यवस्थित जर उत्पादन घेतलं, व्यवस्थित जर काळजी घेतली तर साधारणतः साडेचारशे ते साडेपाचशे क्विंटल किंवा साडेचार ते पाच टन हेक्टरी आपल्याला या पिकापासून आज चांगल्या आणि उच्च प्रतीचा चारा मिळणार आहे.
बाजरी हे देखील एक तृणधान्यवर्गीय पीक आहे आणि कमी कालावधीत येणारं आहे. उन्हाळ्यात दुभत्या तसंच इतर जनावरांचा चाऱ्याचा प्रश्न सोडवायचा असेल तर बाजरी पिकाची लागवड फायदेशीर ठरते.
शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रात जे वेगवेगळे चारा पीक आहे त्यामध्ये बाजरी हे सुद्धा एक प्रमुख चारा पीक आहे. आणि बाजरी हे जर चारा पीक जर बघितलं तर हे तृणधान्यवर्गीय असं एक महत्त्वाचं चारा पीक आहे. आणि बाजरीच्या बाबतीत जर बघितलं तर तुम्हाला हलकी ते मध्यम प्रकारच्या जमिनीमध्ये आणि किंवा पाण्याचा ताण सहन करू शकणारं असं हे एक प्रमुख एक चारा पीक आहे. आणि ह्या चारा पिकाची जर आपल्याला पेरणी करायची असली तर या पेरणीसाठी स जे बियाणाचं प्रमाण आहे फक्त हेक्टरी दहा किलो बियाणं बाजरीचं आवश्यक असतं. आणि बिया बाकीच्या तृ तृणधान्यवर्गीय याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्याला बाजरी पिकामध्ये सुद्धा जे आझोटोबॅक्टर आहे याची बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. दोनशे पन्नास ग्रॅम प्रति दहा किलो या प्रमाणात आपल्याला त्याची बीज प्रक्रिया करायची आहे. आणि त्याच्यामध्ये जर सुद्धा जर बाजरी पिकामध्ये जर खताचा रासायनिक खतांचा जो डोस आहे तो जर आपण बघितला तर या बाजरी पिकामध्ये साधारणतः नव्वद किलो नत्र, चाळीस किलो पालाश आणि तीस किलो स्फुरद असं या पिकामध्ये खतांचा एक डोस आहे. त्यापैकी जो अर्धा डोस नत्राचा आणि पूर्ण डोस हा स्फुरद आणि पालाश याचा पेरणीच्या वेळी द्यायचा आहे. आणि उर्वरित जो अर्धा डोस नत्राचा राहिलेला आहे तो पिकाच्या एक महिन्यानंतर आपण देणं गरजेचं आहे. आणि बाजरी पिकामध्ये जर बघितलं तर साधारणतः हे जे पीक आहे पासष्ट ते सत्तर दिवसात हे पीक फुलोऱ्यात येतं आणि फुलोऱ्यात आल्यानंतर आपण त्याची कापणी करायची आहे. आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठानं ज्या चाऱ्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या जाती आहेत या जातींमध्ये जायंट बाजरा एक महत्त्वाची जात आहे, फक्त चाऱ्यासाठी ही विकसित केलेली आहे. त्यानंतर बायफ जे संशोधन केंद्र आहे महाराष्ट्रातील त्यांनीसुद्धा बाजरीच्या बायफ बाजरा एक, बाजरा दोन, तीन, चार अशा त्यांच्या वेगवेगळ्या जाती आहेत. या फक्त चाऱ्यासाठीच्या जाती आहेत. त्या कार या चारी जातींचं वैशिष्ट्य म्हणजे या जातीचं या प्रमाण जर बघितलं तर पाला जास्त असतो, काडीचं प्रमाण कमी असतं, रुचकर असतो आणि मऊपणा असतो. म्हणून या चारी जाती आहेत या जास्त प्रमाणात विकसित झालेल्या आहेत. आणि साधारणतः यांची जी कापणी आहे ती साधारणतः पासष्ट ते सत्तर दिवसानंतर झाल्यानंतर तो आया असा तो जनावरांना आपण खाऊ घालू शकतो. आणि चांगल्या प्रकारे याची जर आपण व्यवस्थित नियोजन जर केलं तर जनावरांची जी उन्हाळ्याची जी गरज आहे ती चांगल्या प्रकारे आपली चाऱ्याची गरज आपल्या त्या त्यातून भागवता येईल.
जनावरांना हिरवा चारा देताना त्यात एकदल आणि द्विदल असा दोन्ही प्रकारचा चारा असला पाहिजे. लसूण घास आणि बरसीमप्रमाणेच चवळी हे देखील द्विदल वर्गातील भरपूर प्रथिनं असलेलं चारा पीक आहे. हे मिश्र पीक म्हणूनही घेता येतं. आपल्या जनावरांची चाऱ्याची गरज लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी चवळी पिकाची लागवड करावी असं डॉक्टर संदीप लांडगे म्हणतात.
जे वेगवेगळे चारा पिके आहे त्यामध्ये चवळी हे एक असं एक पीक आहे का द्विदल चारा पीक आहे. कारण द्विदल चारा पिकाचं वैशिष्ट्य असं आहे की या द्विदल चारा पिकाच्या मध्ये प्रथिनांचं प्रमाण हे साधारणतः पंधरा ते वीस टक्क्यापर्यंत प्रथिनांचं प्रमाण असतं आणि प्रथिने हे आपल्याला जास्त आवश्यक असतात जनावरांच्या चाऱ्यामध्ये. तर त्यामध्ये चवळी हे जे एक महत्त्वाचं चारा पीक आहे, हे चवळी च्या बियाण्यामध्ये जर बघितलं तर याची जी पेरणी करायची आहे, ही पेरणी करताना आपल्याला जे बियाणं लागणार आहे ते साधारणतः चाळीस किलो बियाणं आपल्याला लागणार आहे. आणि जे बियाणाच्या बाबतीत जर बघितलं तर याच्यामध्ये जी जी बीज प्रक्रिया करायची आहे, द्विदल पीक असल्या कारणानं याच्यामध्ये रायझोबियमची बीज प्रक्रिया आपल्याला करणं आवश्यक आहे. आणि हेक्टरी या हे जे चाळीस किलो बियाणं लागतं या चाळीस किलो बियाण्याची आपल्याला ब बीज प्रक्रिया करताना साधारणतः दोनशे पन्नास ग्रॅम प्रति दहा किलो बियाणं या प्रमाणात रायझोबियमची बीज प्रक्रिया करणं आवश्यक आहे. आणि पेरणी करताना सुद्धा या चारा पिकाच्या बाबतीत जर बघितलं तर तीस सेंटीमीटर अंतरावर याची या चारा पिकाची आपल्याला पेरणी करायची आहे. आणि हे जे चारा पीक आहे हे एकदम लुसलुशीत आहे आणि एकदम मऊ आहे किंवा जनावर एकदम आवडीनं खातात. या चारा पिकाच्या बाबतीत जर अजून बघितलं तर खतांची जी मात्रा आहे ती खतांची मात्रासुद्धा आपल्याला संतुलित मात्रा व्यवस्थितपणे द्यायची आहे. हे द्विदलवर्गीय पीक असल्याकारणानं याला जी ख नत्राची जी गरज आहे ही फक्त वीस किलो नत्र लागतं आणि चाळीस किलो याची पा पालाची आवश्यकता असते. यापैकी जे नत्र आहे पेरणीच्या वेळेस त्याला आपल्याला जो संपूर्ण डोस द्यायचा आहे वीस किलो नत्र आणि चाळीस किलो पालाश. आणि हे जे चारा पीक आहे हे साधारणतः पन्नास ते पंचावन्न दिवसात आपल्याला हे चारा पीक कापणीस येतं आणि याची जी कापणी कापणीपासून जे उत्पादन मिळणार आहे आपल्याला साधारणतः चारशे ते साडेचारशे क्विंटल प्रति हेक्टरी याचं चारा आपल्याला मिळतो. आणि द्विदलवर्गीय असल्याकारणानं जनावरं एकदम आवडीनं हा खातात आणि त्यामुळं जनावरांची झीज भरून निघते, दुधाचं प्रमाण वाढतं, दुधामध्ये श्री श्री स्निग्धांशसुद्धा याच्यामध्ये वाढतो आणि जनावरांची पचनीयतासुद्धा या याच्यामुळं चारा पिकामुळे वाढते आणि जनावरं एकदम एकदम सुदृढ होतात. हे असं या चारा पिकाचं वैशिष्ट्य आहे.
चांगली वैरण ही उत्तम दूध उत्पादनाची गुरुकिल्ली आहे, कारण दुभत्या जनावरांवर होणाऱ्या एकूण खर्चापैकी पासष्ट टक्के खर्च हा आहारावर होतो. हा खर्च कमी करण्यासाठी आणि उन्हाळ्यातही आपल्या पशूंना सकस आहार मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी हिरव्या चाऱ्याची लागवड करावी.